नमस्ते, राम राम, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी खरंच आपल्या शाकाहारी भक्तांच्या पाठीशी उभे असतात काय हो? मांसाहारी खाणाऱ्या भक्तांना ते डावलतात? असे काही विचित्र प्रश्न आपल्याला सारखे सारखे पडत असतात, होय की नाही? धर्म, देव आणि भक्ती याचा विचार आला की एक प्रश्न नेहमी लोकांच्या मनात उठतो. जर आपण मांसाहारी आहार घेतला तरी आपल्यावर देव प्रसन्न होतात का, की फक्त शाकाहारी लोकांचाच देव मान्यता देतात? हा प्रश्न काही नवीन नाही, सारखा सारखा पडणारच आहे. मंदिरामध्ये आणि भजन कीर्तनातही या विषयावर चर्चा चालत आलेली आहे. एका बाजूला आपण पाहतो की देवळात पूजा करायला सात्विकता अपेक्षित असते आणि दुसऱ्या बाजूला अनेक भक्त शा मांसाहारी आहार घेत असतानाही श्रद्धेने देवसेवा करत असतात. मग खरं काय, देव केवळ शाकाहारी भक्तांच्या मागे उभे असतात का ते मांसाहारी भक्तांच्याही मागे उभे असतात? की ज्याच्या हृदयात श्रद्धा, प्रेम आणि करुणा आहे त्यालाच देव मान्यता देतात? आपल्या संस्कृतीत आणि स्वामी समर्थांसारख्या करुणामूर्ती संतांच्या शिकवणीत याचं उत्तर सापडतं बरं का. त्यांनी कधीच आहारावरून भक्तीला बंधन घातलेलं नाही. त्यासाठी महत्त्वाचं होतं ते म्हणजे भक्तांचं मन किती शुद्ध आहे. पण एक सत्य असंही आहे की सात्विक आहारामुळे मन अधिक स्थिर होतं, विचार अधिक स्वच्छ होतात आणि देवभक्तीत गोडवा वाढतो. म्हणून संतांनी शाकाहाराचं महत्त्व इथं सांगितलेलं आहे. पण मांसाहारी भक्तांना कधी नाकारलं जात नाही. मग आपण आता का नाही स्वामी सेवेंचंच उदाहरण घेऊया. आपले स्वामी महाराज आहेत, मग त्यांची सेवा म्हणजे फक्त पूजा, भजन, कीर्तन एवढंच नाही, तर ती एक जिव्हाळ्याची साधना असते. जर एखादी आई आपल्या लेकरावर प्रेम करते समजा बरं का, तर लेकरू आपलं शाकाहारी आहे का मांसाहारी आहे हे बघून आईचं प्रेम बदलतं काय? तसं नसतं. स्वामी समर्थही आपल्या भक्तांवर सारखंच प्रेम करतात बरं का. त्यांना आपला आहार नको असतो, त्यांना आपला भाव हवा असतो. श्री स्वामींची सेवा मनातून केली तर आहार अडथळा ठरत नाही, पण सात्विकतेकडे हळूहळू वळवलं तर भक्तीचा गोडवा आणखी वाढत जातो. पण इथं स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराज आपले असं म्हणतात की भक्तीची खरी सेवा म्हणजे परमेश्वराची सेवा आहे. म्हणजे आपल्याला रोजच्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींनी स्वामींची सेवा करता येते. जसं की गरजू माणसांना मदत करणे, एखाद्याला प्रेमानं बोलवणं किंवा अभिमान न ठेवता नम्रतेने वागणं प्रत्येकाबरोबर, वाचन, नामस्मरण आणि साधू संतांची संगत करणं, यातही स्वामी सेवा आहे. स्वामींच्या सेवेत एक मोठं रहस्य पण असं आहे, जेव्हा आपण इतरांसाठी काही करतो तेव्हा ती सेवा थेट स्वामींपर्यंत पोचते असंही म्हटलं जातं बरं का.
आपलं महाराज कधीच असं सा कधीच असं बोललेलं नाहीत किंवा त्यांनी कधीच असं सांगितलेलं नाही फक्त शाकाहारीच माझा भक्त होऊ शकतो, मांसाहारी कधीच माझे पूजा सेवा करू शकत नाही, असं कधीच सांगितलेलं नाही आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी. स्वामी समर्थ महाराज एकच सांगतात, तुमचं मन शुद्ध असावं, कुणाला त्रास देऊ नका, आपलं कर्म स्वच्छ ठेवा. म्हणजे जरी कोणी नॉनव्हेज खात असेल तरी तो स्वामी सेवा करू शकतो. पण इथं एक गुपित असं पण आहे बरं का, की जेव्हा आपण देवाची उपासना करतो त्यावेळी आहारात सात्विकता ठेवली तर मन स्थिर राहतं. मांसाहारी खाल्ल्यानं मनात जाळ थोडंसं जडपणा असतोय, पण त्याचा अर्थ भक्ती थांबते असं नाही. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तरी भक्तिभावाने स्वामींची सेवा करू शकताय. पण पूजा, नामस्मरण, पारायणाच्या वेळी शक्यतो सात्विक राहायचं. म्हणजे त्या क्षणी शाकाहारी म्हणजे शाकाहारी भोजन करा, मन स्वच्छ ठेवा. स्वामी सेवा म्हणजे काय आहे? दुसऱ्याला मदत करणं, कुणाला वाईट न बोलणं, रोज स्वामींचं मा नामस्मरण करणं, श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी समर्थ महाराज की जय हे जप करत राहायचं. शक्य तितकं साधं सात्विक जीवन जगायचं. त्यामुळं नॉनव्हेज खाणं ही अडचण नाही. खरी गोष्ट आहे ते तुमचा भाव, तुमचं मन आणि तुमची स्वामी वृत्ती, स्वामी सेवांच्या प्रती जी स्वामींची वृत्ती आहे तुमची, म्हणजे मनातून जे काही तुम्ही करू शकताय स्वामींच्यासाठी, म्हणजे जे जसं की एखाद्याबरोबर चांगलं बोलायचं, एखाद्याबरोबर मिळून मिसळून राहायचं, एखाद्याला तुच्छ लेखायचं नाही, हे हे म्हणजे स्वामी सेवा आहे. जेव्हा आपण सात्विक आहार घेतो तेव्हा मन शांत राहतं, विचार स्वच्छ होतात, ध्यानात स्थिरता येते. नॉनव्हेज खाल्ल्यानं मन जड होतं. आहार हा भक्तीचा मुख्य आधार नाही तर भक्तीचा पाया आहे. पाया काय आहे तर भाव. जर मनात शुद्ध भाव असेल तर स्वामी सेवा सहज शक्य आहे. जर कोणी नॉनव्हेज खात असेल तरी तो भक्तीपासून वंचित नाही राहू शकत. पूजा करताना काय करायचं तर थोडं ते पण बघूया. जर तुम्ही नॉनव्हेज खाणारे असाल तरी पूजा, नामस्मरण, पारायण करताना शक्यतो सात्विक राहायचं. त्यावेळेला नॉनव्हेज टाळायचं, मन स्वच्छ ठेवायचं, घर स्वच्छ ठेवायचं. हे केल्याने तुमची सेवा अधिक प्रभावी होते. नॉनव्हेज खाणारे भक्तही स्वामी सेवा करू शकतात. फक्त दुसऱ्याला मदत करा, करुणा ठेवा, कुणाला अडचणीत सोडून तिथून पळून जाऊ नका, मनात द्वेष नका धरू, राग नका धरू, नामस्मरण करत जावा, घरात दिवा लावायचा, साधी जी सात्विक सेवा ठेवायची. नॉनव्हेज खाणं ही पापाची गोष्ट नाही, पण हळूहळू जर आपण सात्विकतेकडे वळलो तर मनाला अधिक शांती मिळते, साधना सोपी होते. एखादे दिवस मांसाहार टाळला, उपवास केला आणि श्रावणासारख्या महिन्यात सात्विक राहिलात तर भक्तीत अजून गोडवा येतो. स्वामी सेवा म्हणजे माणसांमध्ये स्वामी पाहणं.
जर तुम्ही भुकेलेल्या जेवण दिलं, ताणालेल्या माणसाला पाणी दिलं, दुःखिताला आधार दिला तर ते थेट स्वामी महाराजांच्यापर्यंत पोचतं असं म्हणतात. आणि स्वामी महाराज कधीच विचारत नाहीत तू काय खातोस, तू कसा काय विचार करतोस, तू कसा, फक्त ते एवढंच विचारतात की तू कसं जगतोस. मंडळी, नॉनव्हेज खाल्ल्यानं भक्ती अडत नाही, पण सात्विकता अंगारली की तर भक्ती आणखी तेज येत. स्वामींची सेवा मनातून केली तर कुठलाही आर अडथळा ठरत नाही. भाव शुद्ध असले तर स्वामी नेहमी पाठीशी उभे राहतात. तर बघा मग, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नवीन असाल आपल्या व्हिडिओला तर नक्की सबस्क्राईब करून जावा, म्हणजे कसं पुढच्या काही व्हिडिओंमध्ये आपली भेट होत राहील. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला त्याच्या म्हणजे लाईक कराल तरच समजते. तर आपल्या व्हिडिओला लाईक पण करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून जावा. आणि भेटू लवकरच अशाच एका भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नंतर भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.